नुकतीच इयत्ता 10वी व 12वी या दोन्ही बोर्ड परीक्षांचे निकाल जाहीर झाले. यामध्ये जव्हार या आदिवासी दुर्गम भागामध्ये श्री गगनगिरी आदिवासी शिक्षण प्रसारक संस्था संचलित एकलव्य माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय हिरडपाडा येथील कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान शाखेचा निकाल हा 100%, कला शाखेचा निकाल 92.10% लागला आहे. तर इयत्ता 10वीचा देखील निकाल 98.50% लागला असून विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश हे संपादित केले आहे. गगनगिरी आश्रमशाळेचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व महाविद्यालयाचा निकाल हा गेल्या 10 वर्षांपासून सतत उत्कृष्ट लागलेला आहे. विशेष म्हणजे शाळेमध्ये 6 पदे रिक्त असताना संस्थेचे अध्यक्ष दिलीप पटेकर, सचिव ज्योती पटेकर आणि कार्यकारिणीच्या सहकार्याने संस्थेने त्वरित वैयक्तिक स्तरावर मानधन तत्वावर शिक्षकांची नेमणूक करून विद्यार्थ्यांना आवश्यक ते ज्ञानदान केले. त्यामुळे शाळेतील 2 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आणि 27 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. शाळेने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. दरम्यान आदिवासी भागामध्ये रिक्त पदांचे ग्रहण असताना देखील शिक्षक व संस्थेच्या अथक प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांनी यश प्राप्ती केल्याचे पालक बोलत आहेत.